हा आलम नावाचा प्रकार आहे. आलम टी शर्ट माझ्या काळामध्ये दहा टन, पंधरा टन, पंचवीस टन यायचा. आजचा पोझिशन बघा, हा दोन दिवस पण पुरणार नाही. कालच लाईट कापलेली आहे का आजची समस्या आजची ताजी, तिला डिझेल पण नाहीये. तर नेरळकरांनी काय करायचं नक्की? याला कारणीभूत कोण? नळामध्ये साप सापडला, याला काय कारणीभूत कोण आहे? सरपंच घट्ट झालेला आहे, हा टाकू पण शकत नाही. म्हणजे याची एक्सपायरी डेट संपलेली आहे, हे जरा बघून घ्या आणि नेरळच्या लोकांना दाखवून द्या का तुम्ही पाणी कसं पिता. निवडून देतील का? फक्त आपली घरा भराची आणि लोकांना मारायचं हाच प्रयत्न आहे त्यांचा.
neral ग्रामपंचायतमध्ये एकाच वेळी पंधरा सदस्यांनी राजीनामा दिल्याची घटना काल दिनांक अठरा जुलै रोजी घडली होती. या घटनेने सबंध जिल्ह्यात खळबळ माजली असल्याचे चित्र होते. यानंतर आता सोशल मीडियावर नागरिक ग्रामपंचायतीच्या कारभाराबाबत रोष व्यक्त करू लागले आहेत. तर neral ग्रामपंचायत हद्दीत नागरी सुविधांच्या नावाने वानवा राहिली आहे. असे असताना आता नेरळचे कार्यसम्राट सरपंच असा लौकिक कमावलेले माजी सरपंच भगवान चंचे हेही आता ग्रामपंचायतीच्या कारभाराबाबत आक्रमक झाले आहेत. neral ग्रामपंचायतीच्या भकास कारभाराची भगवान चंचे यांनी थेट चिरफाड केली आहे. लाईट बिल न भरल्याने महावितरणने नेरळला पाणी पुरवठा करणाऱ्या पंप हाऊसची लाईट कापली आहे. तेव्हा सध्या नेरळचा पाणी पुरवठा जनरेटरवर सुरू आहे. मात्र नेरळकरांना पाणी पुरवठा होणाऱ्या जलशुद्धीकरण प्रकल्पाची देखील अवस्था बिकट आहे. या ठिकाणी आज नेरळचे माजी सरपंच भगवान चंचे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भेट दिली. तर या ठिकाणी पंपाची दुरावस्था, एक जलशुद्धीकरण प्रकल्प बंद अवस्थेत असून दुसरा कसाबसा सुरू असल्याचा प्रकार चंचे यांनी उघडकीस आणला. तर आलम टी सी एलचे देखील कमी प्रमाणात असलेला साठा याकडे त्यांनी लक्ष वेधले. नुकताच neral ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनमधून मृत साप सापडल्याची घटना घडली होती. तेव्हा या दुरावस्थेला जबाबदार कोण असा प्रश्न विचारत माजी सरपंच भगवान चंचे यांनी नेरळकरांच्या मनातला रोष व्यक्त केला आहे.
मी भगवान चंचे, neral माजी सरपंच. दोन हजार नऊ दोन हजार चौदा त्या काळात मी हे जनरेटर आणलं होतं. हे जनरेटर आज नसतं नसतं तर neral ग्रामपंचायतला पाणी पण नसतं. कालच लाईट कापलेली आहे ना. आजची समस्या आजची ताजी, तिला डिझेल पण नाहीये. तर नेरळकरांनी काय करायचं नक्की? याला कारणीभूत कोण? बघा, नवीन योजना ही ही टाकी एवढी मोठी बांधली आहे का नेरळला पाणी तरी पुरेल का? ही नवीन योजना आहे neral ग्रामपंचायतची.
फिल्टरेशन होतं. इथून पहिला जेव्हा आम्ही असताना काचेसारखं पाणी जायचं, आज सगळं मोडकळीस आलेलं आहे. बघा हे किती दिवस पुरणार बघा, बॅगा काय क्वालिटीच्या आहेत बघा. पूर्ण हा घट्ट झालेला आहे, हा टाकू पण शकत नाही, म्हणजे याची एक्सपायरी डेट संपलेली आहे. हे जरा बघून घ्या आणि नेरळच्या लोकांना दाखवून द्या का तुम्ही पाणी कसं पिता. हा आलम नावाचा प्रकार आहे. आलम टिशर माझ्या काळामध्ये दहा टन, पंधरा टन, पंचवीस टन यायचा. आजचा पोझिशन बघा, हा दोन दिवस पण पुरणार नाही. नेरळची जनता याला माफ करेल का? किती लोकांशी खेळायचं? पेपरला पण आलेलं आहे. आता तुम्ही फिल्ट्रेशन प्लांट बघितला आणि कर्मचाऱ्यांना बोलून काय मतलब नाही हो. कर्मचारीवर तुमचा वळख वचकच नाहीये. तुम्हाला फक्त पैसा आपल्या खिशात कसा जाईल, आपल्या घरात कसा जाईल हेच दिसतंय. आज मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं, हा जनरेटर तेव्हा मी घेतलेला नसता तर आज नेरळकरांची परिस्थिती काय असती? आज एवढं बिल थकीत, काल लाईट कापून गेलेले आहेत, काय होईल नेरळचं पुढचं?
एकंदरच नेरळ ग्रामपंचायतीच्या भकास कारभारावर नेरळकरांसह आता नेरळचे माजी सरपंच bhagwan chanche यांनी देखील ताशेरे ओढले आहेत. त्यामुळे नेरळच्या आगामी ग्रामपंचायत निवडणुकीत नेरळकर नागरिक शहराची झालेली बकाल अवस्था लक्षात ठेवणार की विसरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.